जनकल्याण मल्टीस्टेट को.ऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, ज्योत जनकल्याणाची, निरंतर समृद्धीची. संस्थापक चेअरमन श्रीयुत राजेंद्र हजारे यांच्या दूरदृष्टी आणि सक्षम नेतृत्वाखाली गेल्या 13 वर्षापासून यशस्वी आणि दमदार वाटचाल. सोलापूरच नव्हे तर महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रातील अग्रेसर आणि विश्वासार्ह नाव. 3 जून 2012 रोजी सुरू झाला महिला तसंच सर्वसामान्यांच्या सक्षमीकरणाचा आणि प्रगतीचा नवा अध्याय. आज मितीला 27 शाखांच्या माध्यमातून कार्यरत मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, सहकार क्षेत्रातील पारदर्शक आणि आश्वासक वाटचाल. तब्बल 300 कोटींकडे वाटचाल. ज्येष्ठ नागरिक, विधवा महिला, अपंग यांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. आकर्षक ठेव योजना, 10.5% व्याजदराची जनकल्याण मासिक ठेव योजना, 11% व्याजदराची जनकल्याण मुदत ठेव योजना. व्यवसायासाठी सोने तारणावर कॅश क्रेडिट कर्जासाठी 14% इतका आकर्षक व्याजदर. आर्थिक अडचणींवर मात करण्यासाठी सोने तारणावर 13% इतका आकर्षक व्याजदर. जनकल्याण मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी म्हणजे तुमच्या अनेक प्रश्नांवर आणि अडीअडचणींवर एकच उत्तर. 365 दिवस तत्पर सेवा, QR code सुविधा, RTGS, core banking सेवा, SMS banking सेवा यासह सर्व अद्ययावत सोयीसुविधांनी युक्त परिपूर्ण जनकल्याण मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, सोलापूर. प्रधान कार्यालय, जगजीवन दास कॉम्प्लेक्स, 940, उत्तर सदर बाजार, गरुड बंगल्याजवळ, सोलापूर. फोन 0217 2312202.